कोरडवाहू शेतीला पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यामुळे मिळाले जीवनदान. म्हैसाळ पाटबंधारे विभागाचे पाईपलाईनचे काम प्रगतीपथावर. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या दूरदृष्टिकोनातून आणि प्रयत्नातून म्हैसाळ आणि म्हैसाळ पंचक्रोशीतील पाटबंधारे विभागाच्या उपसा सिंचन योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांना शेतीचे पाणी मिळावं या दृष्टिकोनातून गेल्या वर्षी नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विनंती केली होती. त्यामुळे त्यांनी शेतीसाठी शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी तात्काळ पाईपलाईनचे कामाला मंजुरी दिली आणि हे काम प्रगतीपथावर आहे.
नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री आदरणीय फडणवीस साहेबजी यांच्याकडे म्हैसाळ आणि म्हैसाळ पंचक्रोशीतील ज्या पडीक जमिनी आहेत त्या जमिनी लागवडीखाली याव्या या दृष्टिकोनातून सुरेश भाऊंनी तिथं पाण्याची पाईपलाईन पाटबंधारा योजनेतून करावी यासंबंधीची मागणी आपण केलेली होती आणि सुरेश भाऊंनी त्या मागणीचा पाठपुरावा करून फडणवीस साहेबांच्याकडून त्यासाठी निधी उपलब्ध करून ते काम आता प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. या माध्यमातून इतकं चांगलं काम सुरेश भाऊंच्या माध्यमातून घडते की गेल्या शतकोने शतको वर्ष ज्या जमिनी पडीक पडलेल्या होत्या, ज्या जमिनीमधून कुसळीसुद्धा उगवत नव्हती, अशा जमिनीला पाटबंधारे सिंचन योजना म्हैसाळमधून DY2 या गेटमधून जवळजवळ म्हैसाळ, नरवाड, बेडग, विजयनगर, वड्डी या गावाला पाईपलाईन करण्याची योजना सुरू झालेली आहे. या योजनेतून शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी जाणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या पडीक जमिनी आहेत ती पिकाऊ होणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुजलाम सुफलाम अशी समृद्धी आणण्याचं काम सुरेश भाऊंच्या माध्यमातून केले. सुरेश भाऊ या शेतकऱ्यांच्यासाठी जलदूत ठरलेले आहेत. अशा पद्धतीनं काम करणारा एक लोकनेता, एक पालकमंत्री आम्हाला लाभला हे आम्हा सर्वांचं भाग्य आहे. अशा पालकमंत्र्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी, समृद्धी आणि लोकप्रेम मिळावं ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि अशाच पद्धतीनं लोक जनसेवा भाऊंच्या हातून घडावी अशी इच्छा व्यक्त करतो.
19 जून 2024 रोजी मिरज विधानसभा मतदारसंघाचे युवा प्रचार प्रमुख, भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि महाराष्ट्र रोजगार हमी योजना महामंडळ समिती मिरजचे अध्यक्ष धनंजय कुलकर्णी यांनी त्या कामाची पाहणी केली. यावेळी म्हैसाळ पाटबंधारे विभाग DY2 या लाईनपासून वंचित असणारे नरवाड, गायरानवाडी, म्हैसाळ, विजयनगर, बेडग, वड्डी या भागातील शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठीच्या पाईपलाईनचे काम सुरू झालं असून यामुळे शेकडो एकर जमीन लागवडीखाली येणार आहे. शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला असून या शेतकऱ्यांसाठी डॉक्टर सुरेश खाडे हे जलदूत ठरले आहेत, अशी भावना धनंजय कुलकर्णी यांनी व्यक्त केली. यावेळी कामाची पाहणी करत असताना नेमिनाथ चौंडाज, वृषभ चौगुले, सुधीर पाटील, रमेश पाटील, सुभाष हिंगमिरे, सागर खंबे पाटील, वैभव संगलगे, विशाल खंबे पाटील यांच्यासह स्थानिक शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.